माझ्या सर्व देवगड जामसंडे च्या बंधू भगिनींना आणि तरुण मित्रांना माझा सप्रेम नमस्कार गेली दहा वर्ष आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून नाही पण आपल्या घरातला मुलगा भाऊ आणि मित्र म्हणून तुम्ही मला सांभाळलं मला आशीर्वाद दिलात आणि मला तुमची सेवा करण्याची संधी दिली पहिल्यांदा जेव्हा आपण देवगड जामसंडी नगर नगरपंचायत लढवली तेव्हा तुम्ही माझ्या वर विश्वास ठेवलात हो आणि मी पहिले पाच वर्ष या देवगड जामचंडे शहराला एक लोकप्रिय शहर बनवण्यासाठी पर्यटनाच्या आधारे व्यापार वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी असंख्य महत्त्वाचे कार्यक्रम घेतले प्रकल्प पण राबवले मग आपली फिल्म फेस्टिवल असेल मग आपला कंटेनरमध्ये सिनेमा असेल वॅक्स म्युझियम असेल किंवा पवनचक्कीच्या इथे गार्डन असेल हे सगळ्या प्रकल्पांमुळे आपल्या देवगड जामसांडे शहराला एक, शहरा एक वेगळं नाव मिळालं आणि लोकप्रियता वाढली आणि आकर्षण वाढलं आज दहा वर्षानंतर जेव्हा मी परत तिसऱ्यांदा आपला आशीर्वाद मागण्यासाठी येतोय मी ह्या निमित्ताने माझ्या शहरवासांना मला शब्द द्यायचा आहे की आपल्याला शहरामध्ये असलेला पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे मी काय नुसतं मतं मागण्यासाठी तुम्हाला खोटी आश्वासन देणारा नाही आहे हे तुम्हालाही माहिती आहे मी तुमच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा आहे रा आणि हा पाण्याचा प्रश्न राजकीय निश्चित पद्धतीने सुटू शकतो हाही विश्वास मी तुम्हाला देतो फक्त तुम्ही मला आतापर्यंत जसं माझ्यावर विश्वास ठेवलात तसं परत एकदा मला तिसऱ्यांदा संधी द्या देवगड जामचांडे म्हणजे कोण सत्ताधारी आहे कोण विरोधक आहेत हा वेगळा प्रश्न आहे त्या राजकारणामध्ये मला जायचं नाही मला एकच माहिती आहे की मला माझ्या देवगड जामसांडे शहरवास्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मला सगळी काय माझी ताकदपणाला लावायची आणि मग ती लावणारच येणाऱ्या तेवीस तारखेच्या नंतर जेव्हा आचारसंहिता उठेल नवीन आपलं महायुतीचं सरकार बनेल तेव्हा त्या सरकारच्या माध्यमातून आपल्या देवगड जामसांडेचा पाण्याचा प्रश्न कचऱ्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी कसा सुटेल यावर मी माझं पूर्ण शंभर टक्के लक्ष घालेन आणि भविष्यामध्ये नितेश राणे असो की अन्न कोणी लोकप्रतिनिधी आला तरी या देवगड जामसांडेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आपल्याला कधी चिंता करायला लागणार ला नाही असा शब्द मी माझ्या देवगड जामसांडे शहरवाशांना देतो माझ्यावर फक्त परत एकदा विश्वास ठेवा आणि तुमची तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी द्या धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र